नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 24 एप्रिल 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 852 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 4228, जास्तीत जास्त 4390 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 52 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4311 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 10,611 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 4360, जास्तीत जास्त 4478 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.